नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी. आज तुम्हाला गुढीपाडव्यानिमित्त गुढीच्या साडीची रांगोळी आपण काढणार आहोत. तर त्यासाठी पाच ते एक या टिपक्यां टिपक्या आपल्याला मांडून घ्यायच्या आहेत. पाच, चार, हे तीन. आता खालीही त्याचप्रमाणे आपण तीनपर्यंत मांडून घेऊयात आधी. नंतर आता वरच्या साईडला काढूयात आणखी दोन आणि एक. चला तर आता वरच्या तीन टिपक्यांना जोडून आपण एक कलशचा काढणार आहोत. तर त्याला रेघ जोडून घेतलेली आहे आपण. आता खाली टिपकी काढून झालेले आहेत, दोन रेषा, एक मोठी छोटी, आणि आता वरून असा गोल काढत आहोत आणि आपण त्याला कलशाचा आकार देत आहोत. चला तर आता आपण वरच्या कलशाच्या मधल्या टिपक्यापासून खालच्या तीन टिपक्यांपर्यंत या रेघा काढून घेणार आहोत. पहा कशा पद्धतीने काढणार आहे ते. ठीक आहे, आधी आपण कलशाला रंग देऊन घेऊयात ऑरेंज कलर हा. त्याच्यानंतर आपण साडीची डिझाईनही काढणार आहोत. चला तर मग आधी ऑरेंज कलर आपण देऊन घेऊयात. अगदी सुरेख दिसतोय रांग रांगोळीचा रंग. तर आपण त्याला शेड दिसावीत म्हणून चांगली साईडने डार्क रंगाचा वापर करतोय. त्यासाठी मी काळा रंग हा वापरलेला आहे. चला तर आता पांढऱ्या रांगोळीने आपण स्वस्तिक काढत आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण स्वस्तिक काढून घेऊयात. त्याला थोडंसं कर्व काढून घ्यायचं आहे. मध्ये पांढरे टिपके द्यायचे आहेत. चारही घरांमध्ये पांढरे छोटे छोटे टिपके द्यायचे आहेत आणि नंतर मधल्या साईडला पिवळा टिपका देऊन त्याला पसरवून लाल टिपका हा द्यायचा आहे. आता आपण कलशाला पांढऱ्या ह्याच्याने अशी पानांची छोटीशी डिझाईन काढत आहोत. परत त्याला राऊंड करत घेत आहोत आपण. चला तर आपण तीन रेघा या जोडायच्या आहेत. नंतर त्याच्या वरच्या एक एक रेघ जोडायची आहे, त्याच्या साईडची, परत त्याच्या वरची एक रेघ आणि साईडची रेघ, आणि ते तिन्ही बिंदू कलशाला जोडायचे आहेत. अशाच प्रकारे दुसऱ्या साईडलाही आपल्याला रेघा या जोडून घ्यायच्या आहेत. आता नंतर आपण ते बिंदू जे आहेत वरच्या साईडला आपण जोडून घ्यायचे आहेत. आपण साडी काढत आहोत गुढीची ही अशा प्रकारे. खूपच आकर्षक दिसते बरं का रांगोळी काढल्यानंतर, अगदी सुरेख आणि सुंदर अशी. चला तर मग आता जोडून घेऊयात आपण या रेघा. वरच्या बिंदूला ह्या खालच्या रेघा जोडून घ्यायच्या आहेत सगळ्याच. तर अशा प्रकारे आपण गुढीची साडीही काढून तयार झालेली आहे. तर आपण त्याच्यानंतर चला तर आता आपण साडीला गुलाबी रंग हा देऊन घेणार आहोत. अगदी सुरेख पद्धतीने आपण हा रंग देणार आहोत. चला तर मग देऊन घेऊयात आपण. साडीला पूर्णपणे हा गुलाबी रंग देऊन घेत आहोत आपण. पहा तर अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण हा कलर देऊन घेत आहोत. चला तर आता आपण काटांना जांभळा रंग हा देऊन घेणार आहोत. गुलाबीला कॉन्ट्रास्ट असा कलर आपण देणार आहोत, म्हणजे काठ असं सुधारून एकदम असं उठाळून आणि सुंदर दिसतील. तर आपले सर्वच बाजूंना हे काठांना आपण जांभळा रंग देऊन घेत आहोत. चला तर आता आपण अशा प्रकारे पिवळा टिपका देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडला तीन देऊयात, त्याच्यावरच्या साईडला दोन टिपके आणि लास्टच्या ह्याच्यामध्ये एक टिपका असं देऊन घ्यायचं आहे आणि बोटाच्या सहाय्याने त्याला पसरवून घ्यायचं आहे गोलाकारात. चला तर आता आपण खालच्या साईडला काठी काढून घ्यायची आहे आणि त्याच्या खाली आपण पाटही काढणार आहोत. ही पाटावरची गुढी आपण खूपच सुरेख पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आपण काढणार आहोत. खूपच आकर्षक आणि सुंदर ही रांगोळी आपली दिसणार आहे. तर मग चला तर काढून घेऊयात आपण.
चला तर आपण आता पाठाचे कोणं काढून घेऊयात. खालच्या साईडचे तीन आपल्याला दिसतील या पद्धतीने आपण हे थ्री डी टाईपमध्ये आपण तीनच काढत आहोत दाखवण्यासाठी. अगदी खूपच सुरेख आणि सुंदर काढत आहोत आपण. चला तर आता आपण या पाटाला कलर देऊन घेऊयात. आधी साईडने आपण काळा रंग हा बॉर्डरला देत आहोत, त्याच्यानंतर आपण दुसरा रंग भरून घ्यायचा आहे. त्याच्या काटांना कोणांना सुद्धा आपण कलर भरत आहोत. चला तर मग आपण काठीला लाल रंग देऊन घेऊयात. लाल रंग हा खूपच शुभ मानला जातो म्हणून आपण लाल रंगाची काठी काढत आहोत. तसेच आपण पाटाला सुद्धा ऑरेंज रंग हा देऊन घेणार आहोत. पाहता किती सुरेख आणि सुंदर असा आपण पाटाला रंग देऊन घेणार आहोत.